नमस्कार. मतदार राजा खास तुझ्यासाठी आलोय. हमखास मिळणार आहेत तुला प्रलोभन, पण भटकू देऊ नको तुझं मन. एक दिवसासाठी राजा होणार आहेस तर जागव तुझ्यातला आत्मसन्मान आणि योग्य विचारधारेलाच कर तुझ्या मताचं दान. मित्र हो, आपल्याला शंभर टक्के मतदान हा संकल्प पूर्ण करायचा आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यासाठी आणि त्यासाठीच मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करायला आलोय की तुम्ही कुठेही असाल, घरात असाल, बाहेर असाल, कुठेही असाल, मतदान करायचं चुकवू नका. मग तुम्ही योग्य आहात, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला माहितीच आहे तुमचा योग्य उमेदवार जो कोणी असेल त्यासाठी तुम्ही मतदान करणार आहात. आणि त्याचबरोबर तुम्ही मतदान केल्याबद्दल सुवर्ण कारागीर सेवा संस्थेने एक खास योजना तुमच्यासाठी जाहीर केलेली आहे. मतदान केल्याचा पुरावा म्हणजे बोटावरची शाई दाखवा आणि वीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या काळात मजुरी म्हणजेच दागिन्यांच्या मजुरीवर तब्बल वीस टक्के सूट मिळवा आणि मतदान मात्र अवश्य करा. नमस्कार, जय हिंद.
हा मित्रांनो, शंभर टक्के मतदान झालंच पाहिजे आणि आमच्या संघटनेनं दिलेली वीस टक्के सवलत मात्र नक्की मिळवा.
भावा, शंभर टक्के मतदान, वीस टक्के सोन्याच्या दागिन्या मजुरीवर सूट राहील ना हो लक्षात?
शंभर टक्के मतदान करा आणि आमच्या मजुरीवर मिळणाऱ्या सवलतीचा फायदा घ्या.